पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात पीक विमा भरण्यासाठी आज दिनांक 15 जुलै ही अंतिम मुदत होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही काही कारणामुळे पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या मागणीनंतर मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. खेडमध्ये स्टेशन मास्तराच्या केबिनमध्ये प्रवासी घुसलेत, यामुळे एकच गोंधळ उडालाय. 24 तास होत आले तरी रेल्वेकडून काहीच सांगितलं जात नसल्याने लोकांचा संताप अनावर झाला. चिपळूणला 18 तास गाडी थांबली होती तरी देखील प्रवाशांना कसली सुविधा नव्हती, जेवण पाणी मिळालं नाही, त्यामुळे लोकांचा संताप झाला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील हळदा परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला असून पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आलाय. हळदा परिसरातील रुद्रेश्वर धबधबा ओसंडून वाहतो. रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर कायम असून खेड दापोली रस्त्यातील साक्रोळी रस्त्यावर दरड येतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून खेड तालुक्यातील यामध्ये डोंगर चक्क सरकताना दिसून येतोय. हिट अँड रनच्या घटनेने अकोला शहर आता हादरलंय. अकोला शहरातल्या हिट अँड रनची घटना घडली आहे. हा अपघात अकोल्यातल्या रेल्वे स्टेशन सिंधी कॅम्प उड्डाण पुलावर घडलाय. पती पत्नी दुचाकीनं उड्डाण पुलावरून जात असताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञाताच्या कारनं त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये पत्नीचा मृत्यू झालाय. रेखाताई सांगळे असं अपघातात मरण पावलेल्या पत्नीचं नाव आहे, तर जखमी झालेले तानाजी सांगळे असं पतीचं नाव आहे. अपघातानंतर फरार कारचालक घटनास्थळावरून फरार झालाय. नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील दुधड वाळकेवाडी येथील आदिवासी आश्रमशाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना दूषित पाणी प्यायल्यामुळे उलटी, मळमळ, पोट लागण हे सर्व भोगावं लागत होतं. विद्यार्थिनींना या आजारामुळे त्रास होऊ लागल्यानं त्यांना उपचारासाठी हिमायतनगर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा प्रकार मागील 3 ते 4 दिवसांपासून शाळेत सुरू असून संबंधित शाळा प्रशासनातील अधीक्षक, मुख्याध्यापक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोराजवळील वैतरणा खाडीत एक पडून तरुण बेपत्ता झाल्याची घटना समोर येते. कैलास मांडवे असं या तरुणाचं नाव असून तो मोर्चा डहाणूतील तनाशी येथील रहिवासी आहे. कैलास एकवीरा मातेच्या दर्शनासाठी गेला असताना परतताना ही दुर्घटना घडली आहे.
मुसळधार पावसानंतर माणगावमधील मोरबे गावात उदमांजरी दिसले आहेत. खोल पाणी आणि निर्जन शांत भागात आढळणारे उदमांजरी रहिवाशी भागात दिसू लागल्याने ग्रामस्थांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. 2 दिवस झालेल्या जोरदार पावसानंतर मोरबे गावात साचलेल्या पाण्यात उदमांजरांचा संचार पाहायला मिळतोय. शिरपूर तालुक्यातील करवंद नाका या ठिकाणी दुचाकीने पायी चालणाऱ्या महिलेला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये महिला गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली होती. या दुर्घटनेचा सीसीटीव्ही फुटेज आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये महिला आपल्या पतीसह रस्त्याने पायी चालत असताना मागून येणाऱ्या भरधाव दुचाकीने या महिलेला जोरदार धडक दिल्याने काही वेळ महिला हवेमध्ये उडाल्याचं सुद्धा दिसून येत आहे. पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि महाराष्ट्र भूषण श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून वन विभाग वासिंद परिमंडळ नियत क्षेत्र खातिवली कक्ष क्रमांक 878 येथे कसारा ते खडवली या आसनगाव परिसरातील साधारण 400 ते 500 श्री सदस्यांच्या मार्फत विविध प्रकारच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याभरात जोरदार पावसाला सुरुवात झाली असून शेतकऱ्याला दिलासा मिळालाय. मागील 20 मिनिटांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अचानक सुरू झालेल्या वादळामुळे आणि पावसामुळे नागरिकांची दाणादाण उडाली आहे. उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालाय. गोंदिया जिल्ह्यात आज दुपारी देवरी आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यातील काही भागात पावसाने जोरदार हजेरी लावली. गेल्या 2 तासापासून पावसाने जोरदार बॅटिंग केली असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय आणि परिसरातील धरणांमध्ये पाणीसाठ्यात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. मात्र इतर तालुक्यांमध्येही अद्यापही जोरदार पावसाची अपेक्षा आजही कायम आहे.